गुड मॉर्निंग परभणीकरांनो, आज मी ब्लॉग बनवित आहे. हा ब्लॉग मी पहिल्यांदाच बनवित आहे. आम्ही जाणार आहोत इंद्रायणी देवीच्या माळावर, कारण की हे इंद्रायणी देवी माळ हे माझं जन्मस्थान आहे. ही आमची कुलदैवत आहे, त्यामुळे दर्शनासाठी आम्ही दरवर्षी जात असतो. सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे कपडे कोणते घालायचे ते विचार करत बसलो. आता कोणते घालावं कपडे, चला चला तर मग ह्यापैकी कोणते, फटाफट निघा, वेळ घालण्यात काही अर्थ नाही. आम्ही आलो लगेच बस स्टँडला. बस स्टँडला आलो की लगेच आमच्यासमोर स्वागत झाले लाल परीचे.
लाल परी मंगवा दो मुझको लाल परी, लाल परी, लाल परी, लाल.
बशी करून ह्या लाल परीमध्ये जागा भेटली. मी आणि प्रिशा मस्त एन्जॉय केला. आम्हाला सेपरेट सीट भेटली. ही आमच्या मॅडम दिवसभर मोबाईलमध्ये, कंटिन्यू मोबाईलमध्ये, काय काम असते काय नाही. चला जाऊ दे, आपण आपला एन्जॉय करू. हे आमचे नवीन झालेले बस स्टँड खूप सुंदर आणि छान दिसत आहे. छान निसर्गाचा आनंद घेत आम्ही चाललो इंद्रायणी देवीच्या माळावर. बसमध्ये खिडकीजवळ बसलो. बसतात वाऱ्याने माझे केस इकडे तिकडे तिकडे इकडे इकडे तिकडे परेशान झालो. काय करू काय कळत नाही. जाऊ द्या, जे होईन ते. हेअरस्टाईल बिघडून गेली माझी आता. तर हे हे काय, हे आमची प्रिशा झोपी गेली. चला हिला तर झोपू द्या, बरं झालं झोपली, मला अजून परेशान केली. ऐक उठली का? हिला पॉपकॉर्न खायचे असते, पॉपकॉर्न शिवाय काही नाही, याला खायला लागते, पॉपकॉर्न खा. तेवढ्यात आम्ही इंद्रायणी देवीच्या माळाच्या अगदी जवळ पोहोचलो. पोहोचतात पोहोचतात गावामध्ये आमच्यासाठी बॅनर लावलेले होते स्वागतानिमित्त. आमचे स्वागत करत आहे येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांचे स्वागत. खूप सारे बॅनर लावले होते. चला तर मग एकदाचे आम्ही पोहोचलो. एकदाचे माळावर पोहोचलो. माळावर खूप मोठी यात्रा भरली होती. यात्रेमध्ये खेळणे, झोका बरंच काही आलेले होते. प्रिन्स इकडे तिकडे बघत होता, त्याला वाटलं काय करू काय नाही की. ही आमची मॅडम त्यात बोलला, ही कोणती मॅडम, ही नाही, ह्या हे आमच्या मॅडम म्हणजे आमची सुंदर.
काय आहे ग? अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय?
हे आमचे काका, काकाचं दुकान आहे. इथं नारळ, तेल, सर्व काही देवीचे साहित्य, पूजेचे साहित्य भेटतात. ही आहे इंद्रायणी देवीचं माळ. एकदा तर पोहोचलो देवीचे दर्शन घेण्यासाठी. खूप मोठी बारी होती, बारीला लागलं. शॉर्टकट बी जाता येतं, पण नाही म्हणलं देवाचं दर्शन चांगल्या मार्गानेच आणि चांगल्या प्रेरणानेच घ्यायचे आहे, त्याच्यामुळे रांगेत लागूनच दर्शन घेतले. निसर्ग खूप छान दिसत होता. खूप मोठी बारी होती, तेव्हा एवढी मोठी बारी होती तरी बारीला लागून आम्ही दर्शन घेतलं. हे देवीचं मंदिर, आम्ही दर्शन घेतलं. प्रिन्सनं पण दर्शन घेतलं. जे इंद्रायणी देवी माता की जय. प्रिन्सनं नारळ फोड, ये ये फोड, ये त्याला काय नारळ फुटून ये फोडा, ये नारळ फोडा. हे देवीची डिकमाळ, ही देवी, तिथे पाया पडलो. चला इंद्रायणी देवी माता की जय. ही आमची प्रिशा खूप खेळते इकडं तिकडे इकडे तिकडे, एका जागेवर बसत नाही गेली. तिला खूप आनंद आणि खूप मजा वाटत होती, कारण की मन मोकळं खेळायला, वातावरण खूप छान निसर्गामुळे. ही अजून एक आमची सुंदरी, या देवीचं दर्शन झाल्यानंतर जर लागली भूक, सर्वजण आम्ही जेवायला बसलो. जेवण वगैरे व्यवस्थित केलं. त्यानंतर आम्ही निघालो खंडोबा मंदिराचं दर्शन करण्यासाठी. इथे आम्ही दर्शन घेतले. हे खूप जुनं झाड आहे, माझ्या आजोबाच्या लहानपणीपासूनचं झाड आहे, आतापर्यंत आहे. हे जुनी माणसं, जुने लोक. हे आलं खंडोबा मंदिर, इथं आम्ही दर्शन घेतलं. इथं पण आजी होत्या, ह्या आमच्या गावच्याच आजी आहेत. इथे प्रिशा, प्रिशा खूप मस्ती करते. ती म्हणजे मी स्वतः जाणार, मी झाशीची राणी आहे. ही आमची झाशीची राणी, इकडं तिकडं पळत राहते, एका जागेवर नसत. खूप एनर्जी आहे. इतक्या लहान मुलांना कुठून एनर्जी येते काय माहिती. हे आमचा प्रिन्स, यानं बॉल घेतला, मस्त खेळत बसला. त्याला घरी चल म्हणलं तर नगं म्हणते, इथे खेळतो. खूप एन्जॉय केला. ही प्रिशा, प्रिशानं काय घेतलं काय माहीत, आता बघावं लागेल. आणि प्रिशा काय घेतलं काय दाखवायला तयार नाही, ती तिच्या मस्तीमध्ये आहे. इकडं तिकडं खेळणे बघण्यात मस्ती, काय घेऊ काय नाही. तिची मम्मी काय घ्यायली काय माहीत नाही. ही पण काय घ्यायली, नुसते भाव करत राहते, घेत तर काही नाही, नुसतं इकडं तिकडं फिरत राहते. आता हे काय दुकानं बघत बघत फिरायला, अजून काही घ्यायचं असं वाटतंय बहुतेक. मॅडम काय घेतलं, ह्यानं काय घेतलं? हां, ह्यानं केसाला लावायला रब्बल घेतले, कारण हिला दोन जिट्टी पडावं लागते म्हणून. खूप हुशार आहे, गुड गुड. हे प्रिन्स अजून काय घ्यायचं? बॉल घेतला, बरोबर, गुड गुड. आता मग तुम्हाला काय घ्यायचं का? लवकर घ्या. निघायचं. ये मॅडम, यांचं काय मन भरलं नाही, याचं नुसतं भाव करण्यामध्ये दिवस जाते, वस्तू तर काही घेत नाही. हे काय घ्यायले? साप. साप कशाला घ्यायले? कोणाला भेऊ घालणार? मी तुम्हाला भेटून सापाला काय भेणार मी? होय, हे चला प्रिशा, चला निघा आता लवकर लवकर, आम्ही जातो आमच्या गावा. Okay, bye, good night. खूप खूप एन्जॉय केला. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.